दहाव्या वर्गात शिकणाऱ्या विद्यार्थ्यांकरिता सुवर्ण संधी. विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, आपण सध्या दहाव्या वर्गात शिकत असाल तर नक्कीच पुढे येणाऱ्या 11वी 12वीबद्दलच्या शिक्षणासाठी आपली मानसिक तयारी सुरू झाली असेलच. नमस्कार, मी स्वप्नील चिंतामणी. पुसद शहरात वर्ग 5वी ते 12वी, ज्यामध्ये नीट, JEE व CET अशा प्रकारचे क्लासेस चालतात, त्याचा मी डायरेक्टर. सध्या आपण दहाव्या वर्गात कुठल्याही शाळेत असाल, कोणत्याही मीडियममध्ये शिकत असाल, तरी पण आपल्याकरिता वर्ग 11वीच्या शिक्षणाकरिता चिंतामणी इन्स्टिट्यूट ऑफ सायन्स घेऊन आलेले आहे एक सुवर्ण संधी, क्राऊन स्कॉलरशिप परीक्षा, ज्यामध्ये उत्तीर्ण होऊन येणाऱ्या वर्षाच्या 11वी 12वीकरिता आपल्याला स्कॉलरशिप देण्यात येणार आहे. रविवार दिनांक 5 ऑक्टोबर रोजी Chintamani institute of science, Asegaonkar layout, Pusad येथे होणाऱ्या या परीक्षेमध्ये सहभागी व्हा व मिळवा स्कॉलरशिप. अधिक माहितीसाठी व रजिस्ट्रेशनकरिता दिलेल्या नंबरवर कॉल करा किंवा संस्थेला भेट द्या. विसरू नका, रविवार 5 ऑक्टोबर. धन्यवाद.